अनिशने केला भैरवीला फोन, ईशानने केली शाळेत मारामारी, मामांनी घेतला कठोर निर्णय. ईशान आपल्या आजोबांकडे शाळा बदली करण्याची मागणी करत होता, पण मामांनी त्याला त्या शाळेत राहण्याची ताकीद दिली होती. तर आता दुसरीकडे त्यांनी शाळेत मारामारी केली आहे. यावर अनिश त्याला घरी घेऊन आला आहे. जेव्हा मामांना या गोष्टीचं सत्य कारण कळेल तेव्हा मामा काय घेतील निर्णय? ईशानला करतील माफ का देतील शिक्षा?
बोल अनिश. काय?
काय झालं रे? हा, काय झालं?
मामा, ते अनिश दादा ह्याला शाळेतनं घेऊन आले.
पण याला काय झालं तर सांगणार का तुम्ही?
मारामारी करून आलाय तो.
मारामारी?
हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.